नमस्कार मैत्रिणींनो, मी Sharmili Mohini food and creation चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. येत्या गुढीपाडव्याला अशी पनीर बिर्याणी बनवा आणि मस्त असं घरातल्यांना थक्क करून सोडा. पनीर बिर्याणी अगदी हॉटेलसारखी झाली होती आणि मस्त त्यामधलं पनीरही अगदी वातड न होता अगदी क्रिस्पी छान झालं होतं. चला तर मग पनीर बिर्याणीसाठी कोणता तांदूळ वापरायचा, किती प्रमाणात सर्व साहित्य घ्यायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपण पनीर बिर्याणीला सुरुवात करूया. सुरुवात आपण पनीर तळून घेणार आहोत. आपण 1 किलोच्या प्रमाणात तांदूळ घेतला आहे, त्याला लागणारे सर्व साहित्य घेणार आहोत. पनीर इथे मी 250 ग्रॅम घेतला आहे. त्याचे चौकोनी तुकडे करून आपण ते आता तळण्यासाठी घेणार आहोत. तळताना गॅस जास्तही मोठा करायचा नाही, मध्यम आचेवरच आपण तळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रमाणात तळून घेतलं आहे, त्यामुळे पनीर वातडही होणार नाही आणि आपल्याला जेव्हा पनीर भातामध्ये येईल तेव्हा आपल्या दाताने ते अगदी सहज तोडले जाईल. आता आपल्याला ह्यामध्ये कांदा जो वापरायचा आहे तो अर्धा किलो प्रमाणात आहे, कारण आपण 1 किलोची परफेक्ट बिर्याणी करणार असल्यामुळे कांदाही त्या प्रमाणातच लागणार आहे. कांदा उभा चिरून घेतला होता. आपण आता त्यामध्ये सर्व भाज्याही घेऊया. कांदा भाजण्यासाठी मी मिठाचा वापर केला होता, त्यामुळे कांदा लगेचच आपला भाजला जातो. आपण आता ह्यामध्ये फरसबी घेतली आहे, फ्लावर घेणार आहोत, बटाटा चिरून घेतला होता आणि आपण ढोबळी मिरची घेतली आहे. भाज्या सर्व परतून घेतल्यानंतर भाजी थोडीशी शिजल्यानंतर आपण आता ह्यामध्ये सर्व मसालेही घेऊया. हळद घेतली आहे, कश्मीरी लाल तिखट, किचन किंग मसाला आणि आपला बिर्याणीचा मसाला ह्यामध्ये आपण वापरूया. त्यामुळे आपल्या भाजीला एक मस्त अशी चव येणार आहे. बटाट्याचा मी इथे एक वापर केला होता, एक बटाटा घेतला होता, थोडासा फ्लावर आणि ढोबळी मिरची एक 2-3 घेऊन थोडीशी फरसबी घेतली आहे. आता आपण ह्यामध्ये एक 2 टोमॅटो उभे चिरून घेतले आहेत, काजू आणि पुदिना घेणार आहोत. टोमॅटो मी शेवटला ॲड केलेल्याचं कारण असं आहे की टोमॅटो आपला लगेचच शिजला जातो आणि नंतर त्याचे फक्त सालेच राहतात, त्यामुळे टोमॅटो आपण शेवटला ॲड करायचा. त्यामुळे भाजीला आपल्या पाण्याची गरज लागणार नाही, मस्त अशी भाजी स्पायसी होणार आहे. पनीरही ॲड केला आहे. आपण आता ह्याला मस्त अशी दमदार वाफ करून घेऊया. बघू शकता वाफ ही छान आली आहे आणि भाजी आपली बिना पाण्याची मस्त अशी शिजली आहे. आपण आता इथे एक मोठा टोप घेतला आहे. मी वाटीने पाणी ह्यासाठी मोजून घेत आहे की आपण जो तांदूळ घेतला आहे तो ह्याच वाटीने घेतला आहे, त्यामुळे मोजून पाणी घ्यायचं. इथे मी 1 किलो तांदूळ घेतला होता, म्हणजे तो मोजून 6 वाट्या झाला होता. आपण आता 5 वाटी ह्यामध्ये पाणी ठेवलं आहे.
१ ते १.५ चमचा मीठ ॲड केल्यानंतर आपण सर्व खडे मसाले घेऊया. खडे मसाले नेहमी पाण्यामध्येच उकळताना टाकावेत, त्यामुळे काय होतं, खडे मसाल्यांचा जो वास असतो तो आपला तसाच राहणार आहे. एक लिंबू पिळून घेतला होता, त्यामुळे भात सुट्टा होण्यासाठी मदत मिळणार आहे. तांदूळ आधी धुवून ठेवायचा एक थोडा वेळ, त्यामुळे काय होतं, तांदूळ आपला जेव्हा आपण शिजवला जातो तेव्हा अखंड राहणार आहे आणि बिर्याणीमध्ये तांदूळ मोडला जाणार नाही. पाण्याचं योग्य प्रमाण झाल्यामुळे आपला भातही छान शिजला आहे, बघू शकता. आपण आता बिर्याणीसाठी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आधी तूप लावून घेऊया. त्यामुळे काय होणार आहे, तूप लावल्यामुळे खालचा जो लेअर आहे त्याला एक मस्त असा वास येणार आहे तुपाचा. आणि आपला भात जो आहे तो आधी घेणार आहोत. खडे मसाले जे आहेत म्हणजे आपण जो भात उकडून घेतो त्यामधले ते प्रामुख्याने भाताचा जो लेअर आहे खालचा त्यामध्ये वापरायचे. त्यामुळे काय होतं, त्याचा जो वास असतो बिर्याणीला तो एकदम मस्त लागणार आहे. तळलेला कांदा आणि आपण जी तयार केलेली भाजी होती तीही घेऊया. मस्त असा भाजीचा भरपूर लेअर आणि त्यावर भाताचा लेअर असे करून आपण बिर्याणी सेट केली आहे. आपण आता ती वाफ देण्यासाठी ठेवणार आहोत. त्याआधी तुम्ही ह्यामध्ये तवाही ठेवू शकता, पण मी एक स्टीलची प्लेट घेतली होती. बिर्याणीला एक 20 ते 25 मिनटं मस्त अशी वाफ धरली होती. थोड्याशा मंद आचेवर आधी थोडासा गॅस मोठा, नंतर थोडासा गॅस बारीक करून मंद आचेवर अशी वाफ काढून घ्यायची. मस्त असं पनीर आपली बिर्याणी तयार झाली आहे, बघू शकता. आणि भातही अगदी सुट्टा मोकळा झाला आहे.